मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. येथील सामाजिक कार्यकर्ते इंजिनियर सुनील पोरे यांनी दिलेला शब्द पाळत विंधन विहिरीसाठी आर्थिक मदत केली. या विंधन विहिरीला भरपूर पाणी लागल्यानं या प्रशालेतील विद्यार्थ्यांचा, मासाळवाडी ग्रामस्थांचा पाणी प्रश्न सुटला आहे. याबाबत अधिक माहिती अशी, शाळेतील दहावी परीक्षेला सामोरे जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी निरोप शुभेच्छा देण्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून म्हसवड येथील इंजिनियर सुनील पोरे, पत्रकार विठ्ठल काटकर यांना माणगंगा शैक्षणिक संकुलाचे अध्यक्ष डॉक्टर वसंत मासाळ यांनी निमंत्रित करण्यात आले होते. यावेळी शैक्षणिक संकुल आवाराची शाळेची पाहणी करताना पाण्याची अडचण पोरे यांच्या लक्षात आली. त्यांनी विंधन विहीर घेण्याबाबत सूचित केले. त्यास लागणारी आर्थिक मदत करू असे आश्वासनही दिले होते. त्याप्रमाणे शाळेचे अध्यक्ष डॉक्टर वसंत मासाळ यांनी विंधन विहिरीसाठी पाहणी करून विंधन विहीर घेतली. त्यास भरपूर पाणी लागले आहे. शाळेचा मासाळवाडीकरांचा ऐन दुष्काळात पिण्याचे पाण्याचा प्रश्न कायमचा मिटल्याने अनेकांनी इंजिनियर पोरे यांना धन्यवाद दिले. योग्य मार्गदर्शन लाभलं तर कसे कोट कल्याण होते अशा भावना अनेकांनी बोलून दाखवल्या. मान चौफेर न्यूज उपसंपादक धनंजय पानसांडे, म्हसवड. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.